गणित दिलेलं बघा, एक माणूस मुंबईहून पुण्याला 4 किलोमीटर प्रति तास वेगाने या वेगाने जातो आणि 6 किलोमीटर प्रति तास या वेगाने परत येतो, तर त्याचा एकूण प्रवासाचा सरासरी वेग किती? आता तुम्हाला पहिले तर बेसिक कन्सेप्ट, ह्याच्यामध्ये आपण कोणताही फॉर्म्युला वापरणार नाही, साधं सोपं लॉजिक आणि थोड्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील तुम्हाला की सरासरी वेग म्हणजे काय. समजा मी 4 किलोमीटर प्रति तासने गेलो कुठेतरी, 4 किलोमीटर प्रति तासने किती अंतर गेलो, तर मी म्हटलं की मी 4च किलोमीटर गेलो. मग मला इथे जायला किती वेळ लागला, तर मी म्हटलं की 1 तास लागला. ठीक आहे. त्याच्यानंतर मी 6 किलोमीटर प्रति तास या वेगाने गेलो. ठीक आहे. किती अंतर गेलो, तर मी म्हणेन की 6 किलोमीटर एवढं अंतर गेलो. हे अंतर आहे, हे वेग आहे. ठीक आहे. इथे मला किती वेळ लागला, तर 1च तास. आता मी सरासरी वेग म्हणजे काय बघा, जाताना तर मी 4 किलोमीटरने गेलो, समजा इथून इथपर्यंत 4 किलोमीटर अंतर होतं, मी 4 किलोमीटरने गेलो आणि त्याच्या पुढचं 6 किलोमीटर अंतर होतं, मी 6 किलोमीटर प्रति तास वेगाने गेलो. ठीक आहे. हा वेगाने जाण्याचा आहे, 4 किलोमीटर आणि 6 किलोमीटर. मग आता सरासरी वेग म्हणतो काय की तू इथून सुरुवात, जिथून तुम्ही सुरुवात केलेली आहे आणि शेवटचं डेस्टिनेशन, हे जेवढं काही एकूण अंतर आहे, एकूण अंतर भागीला एकूण वेळ, तुला तो अंतर पार करायला किती वेळ लागला, तेच तुमचं सरासरी वेग असतो. सरासरी वेग असतो तो काय असतो तुमचा सरासरी वेग असतो, त्याला ॲव्हरेज स्पीड म्हणतात. तुम्ही जर साधं विचार केला तर अंतर बरोबर काय असतं, अंतर बरोबर असतं वेग गुणिला वेळ. मग आता काही काही विद्यार्थी हा फॉर्म्युलासुद्धा विसरून जातात, अंतर गुणिला वेग, वेळ गुणिला वेळ असतं की भागीला असतं. तर हे 3 अक्षरी शब्द आहे, बरोबरचं चिन्ह टाकायचं, 3 अक्षरी शब्द आणि हे 2 अक्षरी 2 शब्द आहेत, वेग गुणिला वेळ, यांचा गुणाकार होतो. एवढं तुम्ही लक्षात ठेवा. मग आता वेग गुणिला वेळ यांचा काय झाला गुणाकार. मग तुम्हाला वेग काढायचा असेल तर तुम्ही हे जो वेग वेळ गुणाकारातला आहे इकडे पाठवला, हा काय होतो भागाकारात, म्हणजे तुमचा वेग बरोबर काय आला, तर ह्याच्यावरूनच तुम्ही हे सूत्र काढू शकता की अंतर भागीला वेळ. मग अंतर भागीला वेळ पण कसं, एकूण अंतर आणि एकूण वेळ. मग सेम तसंच आपल्याला सांगितलेलं आहे की 4 किलोमीटर प्रति तास वेगाने गेलो आणि 6 किलोमीटर प्रति तास वेगाने आलो तर त्याचा काय होणार आहे, सरासरी वेग किती येणार आहे. मग आता ह्याच्यामध्ये आपण लसावी पद्धत वापरू, जो आपण टाइम अँड वर्कमध्ये पण वापरतो आणि <clears throat> ह्या चॅप्टरमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारच्या गणिताला वापरलेला आहे, त्याचे सेपरेट व्हिडिओ मी पण टाकलेले आहेत बघा.
मग आता समजा आपण घेतलं 4 किलोमीटर प्रति तास, एवढं अंतर एवढ्या वेगाने तो गेला. आणि दुसरं आहे की 6 किलोमीटर प्रति तास वेगाने परत आला. मग आता हे जाण्या आणि येण्याचं अंतर पहिले काय दाखवलं मी की तो जाताना 4 किलोमीटर गेला आणि त्याच्या पुढे परत 6 किलोमीटर गेला. पण इथे काय होत आहे की हे अंतर समान आहे. मग आता ह्याचं काय करायचं, अंतर समान करण्यासाठी लसावी घ्यायचा. यांचा लसावी किती आहे? 12. मग आपण मानलं की तो अंतर होतं 12 किलोमीटर, ते अंतर होतं 12 किलोमीटर. समजा हा 4 किलोमीटर प्रति तास वेगाने 12 किलोमीटर अंतर गेला, 4 किलोमीटर प्रति तास वेगाने 12 किलोमीटर अंतर गेला तर ह्याला किती वेळ लागेल? तर 12 किलोमीटर भागीला 4 किलोमीटर प्रति तास, अंतर भागीला वेग बरोबर वेळ येईल. इथे काय येईल? वेळ. मग ह्याला किती वेळ लागणार आहे? तर 12 भागीला 4, 12 भागीला 4 बरोबर किती येणार आहे? तर 4 त्रिक 12. इथे त्याला 3 तास लागणार आहे. 4च्या स्पीडने 12 किलोमीटर जाण्यासाठी 3 तास लागणार आहे. सेम तसंच जर तो 6 किलोमीटर प्रति तास वेगाने गेला आणि त्याला 12 किलोमीटर अंतर परत वापस यायचं होतं. आता जाताना तर तो गेला 12 किलोमीटर, आता येताना पण त्याला 12 किलोमीटर अंतर यायचं आहे. मग तो येताना पण 12 किलोमीटर अंतर गेला तर किती अंतर, सॉरी, किती तासात त्याने अंतर पार केलं असणार आहे? तर 2 तासात. 12 किलोमीटर भागीला 6 किलोमीटर प्रति तास, 12 भागीला 6, 2 तास. एकूण त्याला वेळ किती लागला? 12 किलोमीटर, ते नंतर बघू. एकूण वेळ लागला त्याला 3 आणि 2, 4च्या स्पीडने गेला, इथून इथपर्यंत पोहोचला 3 तासामध्ये. ठीक आहे. येताना इथून इथपर्यंत आला 2 तासामध्ये, तर एकूण त्याला किती वेळ लागला? 5 तास लागला. ठीक आहे. पण अंतर किती गेला तो? इथून 12 गेला आणि परत 12 आला, म्हणजे 12 प्लस 12 24 किलोमीटर एवढं अंतर. एकूण अंतर पार केले त्याने 24 किलोमीटर भागीला एकूण वेळ. सरासरी वेग बरोबर एकूण अंतर, एकूण अंतर किती आहे ह्याच्या डबल, कारण की जाणं आणि येणं झालेली प्रक्रिया. आणि वेळ किती लागलेला आहे? 5 तास. किती येणार आहे? याचं उत्तर येणार आहे 4.8 किलोमीटर. अंतर कशामध्ये असतं? किलोमीटर. आणि हे कशात असतं? तासात. तर यांचं उत्तर जर काढलं तर हे तर 4.8 किलोमीटर प्रति तास. मग किती येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपचे बेनिफिट असं की ह्या अनलिमिटेड टाईम तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता. महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये पण तुम्ही माझा कोर्स कंप्लीट करू शकता. आणि ह्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते जर तुम्हाला बघायचे असतील तर हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.